काय करताय मम्मी आज स्पेशल काय काय?
हे बघ, आता मी चिकन आणले, कांदा ह्याच्यात टाकलाय, मस्त की तेल कांदा टाकलाय. आता ह्याच्यात जरासं एक चमचा मीठ टाकते, म्हणजे जरासं हे छान भाजते. मग ह्याच्यामध्ये चिकन टाकते. हे बघ, ह्यात जरा हळद टाकायची काय. आता हळद टाकून हे जरासं चांगलं शिजवायचं आता मस्तपैकी. आता ह्याच्यावर जरासं पाणी झाकून ठेवायचं काय, चिकनवर जरासं पाणी झाकायचं ठेवायचं. आता ह्याचा तुला मसाला सांगते. हे बघ, हे हे सुक्यासाठी केले काय. हे तीन कांदे, दोन टमॅटो आहे, हे ओलं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, आलं आणि लसूण आणि थोडंसं तीळ, थोडीशी कोथिंबीर. हे सुकं आणि रस्सा करायचा तांबडा. आणि हे पांढऱ्या रश्श्याला हे फोडणीला घालायचं, हे वाटणाला घालायचं कांदा हे. आणि ह्याचा पांढरा रस्सा काढायचा, ह्याचा पाणी काढायचं खोबऱ्याचं, दूध काढायचं, ह्याचं दूध काढायचं काय. आणि तीळ हे आणि हे हे तिन्ही चारी मिळून वाटायचं. हे बघा, आता हे खोबरं भाजून घेणार मस्तपैकी. खोबरं भाजलं की हा सर्व मसाला मी भाजून घेणार. खोबरं, टॅमॅटो टॅमॅटो कांदा हे सगळं भाजणार आणि ग्राइंड करणार. हे बघा, हे सगळं पांढऱ्या रश्श्याचं साहित्य काय. हे पहिलं हिरवी मिरची तेलात टाकायची. हिरवी मिरची हिरवी मिरची टाकले की हे चारी साहित्य टाकायचं याच्यामध्ये. काळी मिरी, लवंग, दालचिनी हे सगळं टाकायचं. हे सगळं चांगलं भाजलं, हां हे सगळं भाजलं की हे हे कांदा, लसूण, काजू, बदाम आणि तीळ ह्याचे पेस्ट केलेले आहे. ही कच्चीच आहे, याला भाजलेलं नाही आहे. मग हे ज हे पण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. हे बघा, आता हे ह्याला आता पा तेल सुटले बघा, हे सगळं भाजून निघाले चांगलं, ह्याला तेल सुटले. आता ह्याच्यामध्ये हे जे आळणी पाणी आहे की नाही, हे पाणी ह्याच्यात ओतायचं आता. हे बघा, आता हे ओतलं की ह्याला उकळी आली की नंतर हे दूध घालायचं, हे दूध नंतर घालायचं. तांबडा रस्सा करतोय काय हा आता तांबडा रस्सा. ह्या तांबड्या रस्स्यामध्ये हे मगाशी मी वाटण केलेलं आहे, ते वाटण आहे मगाचं सगळं भाजून केलेलं होतं ना ते वाटण.
आता बघा ह्याला तेल सुटलंय काय. आता ह्याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी मसाला हा हे एक दोन चमचे टाकायचं. आणि हा मिरचीचा बुक्का एक चमचा, हे धन पावडर जरा टाकायची, थोडंसं हळद टाकायची. आता हे चांगलं भाजून घ्यायचं. आता मी ह्याच्यामध्ये आळणी पाणी टाकते. हे बघ, आता हे रस्सा झाला. बघा हा रस्सा झालाय काय. आता याला उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये जरासं कोथिंबीर टाकूया. थोडी कोथिंबीर टाकली आहे. आता ही उकळी आली आहे. आता ह्याला काढून ठेवूया. आणि आता ह्याला काढून ठेवून आता हे हे ठेवूया आणि एक दोन मिनटं मग आपण हा पांढरा रस्साचं मगाशी केलेलं ना, हे जरा थंड झालं की मग आपण आता ह्याच्यामध्ये हे दूध घालूया. हे बघ, हे दूध ह्याला उकळी आली की एकच उकळी काढायची आणि लगेच हे काढून ठेवायचं, नाहीतर हे फुटतं. हे बा आता ही वरती यायला आले हळूहळू, उकळी आली जी हळूहळू वर यायला आले. जास्ती वर येऊन द्यायचं नाही, बस आता एवढ्यातच गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद करते. चार चमचे तेल घातले काय. आता ह्याच्यामध्ये मी हा कांदा घालणार. कांदा घालून चांगला भाजून घ्यायचा. आता कांदा हा ब्राऊन झाला आहे काय. आता ही टॅमॅटोची, हा टॅमॅटो जरासा बारीक केलेला आहे तो टाकायचा. हे आता खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ना, हे टाकते आता काय. आता ह्याच्यामध्ये कांदा लसूण, हे कांदा लसणाचा मसाला टाकायचा आहे चार चमचे. थोडंसं धनं टाकायचं, थोडासा बुक्का टाकायचा. हा चिकन मसाला जरा घालायचा ह्याच्यात. हा सगळा मसाला भाजलाय, हे आता ह्याच्यामध्ये टाकायचं. ही आमची भाजी झाली आता. हां बघा हे चिकनचं भाजी. हां आणि हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा. आता मस्त तुम्हाला ताट करते. या आता जेवायला. झालं बघा सगळं तयार. कोल्हापुरी तांबडा पांढरा आणि सुक्का.